संगती सदा देई मोरया, बहुत कष्ट लो कुसंगती तया. आपल्या सगळ्यांची कुसंगती आहे बर का. भजनाला आलं की सुसंगती होते. आणि आत्ता आपण ऐक वाचलं की काही काळ तरी आनंदाचा अनुभव येतो, तर येतो ना आत्ता भजनात मन गार होतं ना. परत बाहेर गेल्यावर इथे परमपूज्य आई म्हणायच्या की त्या ह्याच्यावर भूत बसलेलीच आहेत, काय की परत टपायला आपल्यावर की काळजी, त्रास, टेन्शन सगळं काही. काल आपण काळजी कशी व्हायची वगैरे भगवंताला हा टॉपिक बघितला. तर आज मी एक जी गोष्ट सांगणार आहे ती मीराबाईंना पॅरलल जाणारी आहे, पण त्याच्यात थोडा ट्विस्ट पण आहे, म्हणजे थोडी वेगळी पण आहे, पण संगतीचं महात्म्य पण त्याच्यावरनं कळतं. आणि मी मी जे काल तुम्हाला सांगितलं, कौन कहते है भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं. तर कसं बोलवायचंय बरं भगवंतांना किंवा परमपूज्य आईंना, हे आपण ह्या गोष्टीवरनं आज शिकणार आहोत. आणि रात्री सुद्धा ह्याच उपस्थितीने संख्येने या, कारण कोण कोण वीस पंचवीस तीस वर्ष भजन करत आहे. तर काल आपण जे म्हणलं की भजन बिना जल जाओ ऐसो जीवना, तर अतिशय पराक्रमी राजा आणि त्याने भजनाचा नेम नेम कसा सोडला नाही, जग इकडचं तिकडे झालं तरी, आणि भगवंतांना कसं धावत यायला लागलं. त्यावरनं आपल्याला धडा घ्यायचा आहे की आपण आपला नेम सोडायचा नाही. नाही तर बघा सारखं मोबाईलकडे लक्ष, सुनेचा फोन नाही ना आला, बॉसचा फोन नाही, मेसेज नाही ना आला, हे सगळं दीड तासात सुद्धा मनात चालू असतं, हो की नाही. तर तो खड्ड्यात घालायचा तो फोन त्यावेळेला, कारण काय की काहीही झालं आणि भजनात बसलोय तर शिवाजी महाराजांना तुकाराम महाराजांच्या कीर्तनात जो अनुभव आला तो आपल्याला सुद्धा येऊ शकतो. पण जेव्हा आपण परिपूर्ण हंड्रेड पर्सेंट देणार, काल आपण हंड्रेड पर्सेंट कसं द्यायचं वगैरे रात्री अनुभव कथनात बघितलं. आणि अजून एक ह्याच्यातनं आपल्याला शिकता येईल की भक्ती आपल्याला कशी निर्भय बनवते. आपण सगळे अजून अभक्त आहोत, आपल्याला संतांनी भक्त ही पदवी दिलेली नाही, कारण जो विभक्त नाही तो भक्त. आपण परवा बघितलं की नाही, तर तसे आहोत का हो आपण? इथून गेल्यावर इथेच बाहेर चर्चा काय, अगं आज माझी सुनबाई गावाला गेली त्यामुळे मलाच सगळा स्वयंपाक करायचा आहे. म्हणजे भजनाचा बोळा फिरला त्या भजनाच्या सगळ्या आणि अनुभव कथनाचा, जे काय जीव तोडून इथे संतांनी अभंगात सांगितले आणि आम्ही काय सांगतो त्या सगळ्यावर आपण बोळा फिरवतो. इथूनच बाहेर गेल्यावर म्हणजे कमानीपर्यंत पण जायची गरज नाही आपल्याला, इतके ते विषय आपल्या सगळे भिनलेले आहेत अंगात. तर अमेर राजस्थानची राणी रत्नावती हिची गोष्ट आहे. राजा पृथ्वीराज चौहान ह्यांची सूनबाई आणि तिची दासी जी तिच्याकडे होती, पर्सनल पीए आपण म्हणतो तशी जी तिच्याकडची जी दासी होती ती अखंड श्रीकृष्णांमध्ये रमलेली. म्हणजे स-, सतत नामस्मरण चालू आहे, सतत त्यांचं रूप ध्यान चालू आहे, राणी साहेबांची सेवा पण चालू आहेच. पण आपण जे म्हणतोय की संसाराची कर्म करत सुद्धा अनुसंधान कसं राखायचं ते दा-, त्या दासीकडचं उदाहरण होतं. तर ती दासी गुरु विठ्ठलनाथ म्हणून मोठे संत होते, त्यांची शिष्या, त्यांच्याकडनं मार्गदर्शन घेत होती. आणि काय झालं की हे रघुनंदन, हे नंदनंदन, हे श्याम सुंदर, हे मुरली मनोहर, असं ती म-, एकदा तंद्री लागली की ही नावं घ्यायला लागायची. आणि तिला ओक्साबोक्षी रडायला यायचं, श्रीकृष्णांच्या भेटी कधी भेट होईल माझी. आणि राणीला वाटायचं काय डोक्यावर बिक्यावर परिणाम झालाय की काय कोणास ठाऊक, की ह्या बाईला अचानक मध्येच रडायला कसं काय येतं. पण कृष्णाविषयी विचार करायला लागली कामं संपल्यावर की तिची अशी सैरभैर अवस्था व्हायची की कधी हसायला यायचं का तर कृष्ण लीला ऐकून आठवून, कधी रडायला यायचं विरहाने की तू मला कधी भेटणार आहेस. अशी विचित्र राधेसारखी मीरेसारखी अवस्था त्या दासीची व्हायची बर का. तू धावल बलाही रे ये तू मनी माझ्या राही रे, तू भिन्न नवसे काही रे, सखया कृष्णा तुझ वीण कोणी नाही रे. हे भजन जरी तिने म्हणलं नसेल तरी इमोशन्स हेच आहेत. आणि मला जे भजन येतं ते मी म्हणणार नाही का, आपल्याकडे आईंचं जे आहे. तर हे सगळं पाहून राणीने एक दिवशी तिच्या ती ध्यानस्थ बसली असता तिच्या हाताला स्पर्श केला की बाई काय आहे ना जाग्यावर म्हणल्यावर, तिला हात लावल्यावर असा विद्युत प्रवाह वाहिल्यासारखा राणीला स्पर्श टच केल्यावर वाटलं एकदम काहीतरी इथे स-, आहे, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स म्हणतो आपण तसे.
तर मग राणीने विचारलं की बाई, हा नंदनंदन कोण आहे तुझा? तू त्याच्या विरहाने इतकं का रडतेस? त्याच्यावर तुझं एवढं प्रेम का आहे? आणि तू त्याला रोज एवढी हाका का मारतेस? तुला काही मानसिक रोग असेल तर आपण आपल्या वैद्यराजांना दाखवूया. त्याच्यावर ती म्हणाली की राणी साहेब, हा जो काही माझा हा जो काही माझा रोग जडलेला आहे ना, त्या रोगावर औषध नाही. त्या रोगावर औषध हे फक्त माझे श्यामसुंदरच आहे. ते मला ज्या वेळेला येऊन भेट देतील त्यावेळेलाच हा माझा रोग बरा होईल. त्यावर राणीच ती थोड्या अभिमानाने म्हणाली की आमच्या राजवैद्यांकडून राजा अकबर पण सल्ला घेतात, तर तू काय चीज आहेस, तुझा रोग काय एवढा मोठा थोरला. म्हणल्यावर ती दासी म्हणाली की त्यांनाच काय, कोणाला, मला सुद्धा कल्पना नाही की मला नक्की झालंय काय, आणि एवढी कृष्णावर माझी भक्ती कधी बसली. पण तिने सांगितलं की मला हा रोग वृंदावनात गेल्यावर जडला होता म्हणे. तर म्हणल्यावर राणी साहेबांना आश्चर्य वाटलं की ह्यांचं काहीतरी हिचं वेगळंच दिसतंय वाटतं, काही भूत बाधा वगैरे झाली की काय. दर्द की मारी बन बन डोलू बैद मिला नहीं कोई, मीरा के प्रभु पीर मिटेगी जब बैद सावलिया होय. असं तिची अवस्था चालली होती. मग तो घनश्याम जर वैद्य होऊन आलाच तरच माझा रोग बरा होऊ शकेल. मग राणीला हे सगळं विचित्र पाहून ती तिला हट्टच करू लागली की तो घनश्याम कोण आहे, श्याम सुंदर, त्याच्याविषयी मला आता माहिती हवीच आहे. तर दासी म्हणाली हा रोग जो आहे ना तो त्याचं रूप, वर्णन, त्याची लीला हे पाहून आणि ऐकून होतो बर का, किंवा त्याचं भजन करून. आपल्याला झाला का हो? कृष्ण प्रतापची असंख्य पारायणं केली आपण आयुष्य ह्या देहाकडून कृष्ण प्रतापची असंख्य पारायणं झाली, पण तो रोग जडलेला नाही, तो भवरोगच अजून जडलेला आहे नाही आपल्याला. लाजीरवाणी गोष्ट आहे एकदम. तर दासी म्हणली की तू मला रोग जडेल म्हणून चिं दासी म्हणली की राणी साहेब तुम्हाला पण हा रोग जडला ना तर त्याच्यावर असाध्य रोग आहे आणि अजिबात औषध नाही आहे. तर राणी म्हणाली की तू मला काळजी करू नको, मी अतिशय कोणताही एक्सपर्ट डॉक्टर आपण जसं म्हणतो तसा एक्सपर्ट वैद्य अफोर्ड करू शकते, त्यामुळे पैशाची काही चिंता नाहीये, पण मला आजच्या आज त्या श्यामसुंदरचं वर्णन ऐकलंच पाहिजे की कोण आहे हा गौड बंगाल काय आहे.
तरी दासीने थोडी परीक्षा बघितली. ती म्हणली, राणी साहेब तुमचं हे सगळं ऐश्वर आहे ना, त्याचा त्याग केल्याशिवाय त्याची त्याचं वर्णन मला तुम्हाला सांगता येणार नाही. अहो पण कशाला त्याग करताय, चांगले राज्यसुखात आहात, चांगलं वैभव भोगत आहात, तर कशाला हा उगाच रोग लावून घेताय काय? तरी राणी आता जिद्दीला पेटली होती. ती म्हणली, मला काहीही त्याग करावं लागलं ना तरी मला हा श्यामसुंदर आधी बघायचाच आहे, कोण आहे तो तुझा आणि तुझी अवस्था अशी का झाली. मग राणीची बैठक तयार आहे असं बघून तिने तिला कृष्ण लीला वर्णन सांगायला सुरुवात केली. म्हणजे लहानपणापासनं आपण जसं म्हणतो की निजधामाला जाईपर्यंत. आणि मग ते वर्णन ऐकून ऐकून राणीचं एकदम देहभान अर्पून गेलं आणि तिने सांगितलं, आजपासून तू माझी गुरु, हे माझं दास्य पण तू आजपासून सोडून द्यायचं आणि मला तुझं एकच आता फक्त कर्तव्य काय की मला तू हे कृष्ण लीला वर्णन सतत सांगत राहणे. इतकी ती देहभान अर्पून आणि इतकं तिला ते आवडलं. आणि काय झालं अहो, त्या दासीपेक्षा आता राणीला त्याच्या दर्शनाची हे लागली की आता कधी कृष्ण दर्शन, म्हणजे दोघांची जुगलबंदी चालू लागली, हिची श्रद्धा जास्त की हिची श्रद्धा. आणि राणीची अवस्था दासीपेक्षा पण बिकट झाली की तुझ सोडून क्षणा युग समवाटे, ध्यास धरून मी झाले पिशी तव, विरह व्यथा मी साहू कशी, रुक्मिणी जीवना सहवेना वेदना, ध्यास धरून मी झाले पिशी तव, विरह व्यथा मी साहू कशी. असं म्हणून राणी सतत रडायला लागली. कृष्ण नामात दंग, दर्शन कधी देणार म्हणून सारखी विनंती. स्वप्नात कृष्ण येऊ लागले आणि तिच्याकडनं सेवा करून घेऊ लागले बर का, की नैवेद्य दाखवलेला सेवन करायचे, तिच्याबरोबर काही गुजगोष्टी करायला लागले, तिला लीला दाखवायला लागले. ध्यानी कृष्ण मनी कृष्ण जोनी कृष्ण वनी कृष्ण, हृदय मंदिरी वसे कृष्ण, अशी अवस्था झाली. आणि हळूहळू दासीच्या सांगण्यानुसार भक्तीमध्ये अजून प्रगती व्हावी म्हणून त्यांनी संत सेवा सुरू केली. म्हणजे जे कोणी त्या गावात साधू संत येतील त्यांना अन्नदान करायचं, त्यांचं आदरातिथ्य करायचं, असं सुरुवात झाली. पहिल्यांदा महालामध्येच सोय होती. नंतर त्यांच्यासाठी स्पेशल आश्रम तयार केला आणि ही सगळी संत सेवेची ख्याती वृंदावनापर्यंतच त्या संतांपर्यंत पोचली की अशी अशी एक राणी आहे आणि तिचं कृष्णावर फार प्रेम आहे आणि ती साधू संतांचा पण फार आदर सत्कार करते. मग मोठे मोठे संत मंडळी वृंदावनातनं राणी रत्नावतीला आणि तिच्या जसं मीराबाईंकडे जाऊ लागले. म्हणून मी आधी म्हणलं की मीरे मीराबाईंची पॅरलल ही गोष्ट जातीये, थोडा ट्विस्ट पुढे आहे. तर असे यायला लागले आणि त्यांच्याबरोबर दासीने आधीच बजावून ठेवलं होतं की कितीही संत मंडळी आली आणि ते नामसंकीर्तन करत असले तरी राणीसाहेब तुम्ही त्यांच्यामध्ये मिक्स व्हायचं नाही, कारण तुम्ही राणी आहात. तर मीराबाईंसारखी अवस्था होऊ नये तर त्या आधीच त्यांना ताकीद दिली होती. पण संत मंडळी आली की राणीला काही राहावायचं नाही आणि त्यांच्याबरोबर ती जाऊन भजन कीर्तन करू लागली. आणि गावात बातमी पसरली की राणी बेभान होऊन त्या पुरुषांबरोबर नृत्य करतीये, जसं मीराबाईंच्या विषयी उठली. तर मीराबाईंसारखीच राणीची अवस्था. संतन संग मेरे तो गिरिधर गोपाल दूसरा न कोई, संतन संग बैठ बैठ लोक लाज खोई, अब तो बात फैल गई जाने ये सब कोई. त्याच्यानंतर सांड दुई कुल की कान क्या करेगा कोई. छांड दुई म्हणजे काय माहितीये, ती कुळाची मर्यादा आहे ती सोडून टाकली. त्याच्यात आता कोण काय म्हणेल, आपण म्हणतो ना की लोक काय म्हणतील, हे सगळं काही विचार सोडून टाकले. आणि मग धचा मा करणारी जशी लोक आजूबाजूला असतात तशी मंत्रिमंडळातली लोकांनी राजाचे कान भरले आणि राजाला एकदम संताप येऊ लागला की हे काय चाललंय तरी काय. आणि मीराबाईंसारखंच त्याला वाटायला लागलं की माझ्या कुळाचा उद्धार करण्याच्या ऐवजी ते कुळ अगदी लयाला नेण्याचं काम राणी करतीये म्हणून. पग घुंगरू बांध कर नाची रे, लोग कहे मीरा हो गई बावरी, बाप कहे कुल नाशी रे. त्यामुळे राजाही म्हणायला लागला की कुळाचा नाश होणार आहे अगदी आमच्या. आणि काय झालं, राणीचा आणि राजाचा मुलगा जो राजपुत्र प्रेमसिंग, तो सुद्धा राणीच्या संस्कारात जे काय आपले रोज बोलणं चाललंय की गर्भसंस्कार किती महत्वाचे आहेत, त्याच्यामुळे तो सुद्धा श्रीकृष्ण भक्त झाला आणि सतत त्याचा नाम जप चालू होता. आणि राजाने एकदा त्याला टिळा बिळा गंध गळ्यात माळ घालून घालून जप करताना बघितल्यावर त्याचं डोकं एवढं फिरलं आणि सर्वात कहर झाला तो राणीने मुंडन केलं आणि भगवी वस्त्र परिधान केल्यावर राजाचा धीर खचलाच आणि त्याने तलवार काढली आणि मुलाला आणि माझ्या बायकोला आज मी मारून टाकणार असा म्हणून त्याने ऐलान केलं, म्हणजे प्रतिज्ञा घेतली. मग आजूबाजूचे जे काय चांगले लोक होती त्यांनी त्यांना थांबवलं की अहो असं करू नका, हे पापकृत्य आहे. पण तरी परत चांडाळ चौकडी जी जवळ असते त्यांनी भरवलंच आणि राणीला मारण्याचा प्लॅन तयार केला. पण असं सुचवलं की आपण कशाला मारायचं, तुमच्या राणीसाहेब या मोठ्या साध्वी झालेल्या आहेत, तर आपण मारलं असं जर कळलं लोकांना तर रोष पत्करावा लागेल लोकांचा, जनतेचा. म्हणून आपण काय करूया की नरभक्षक जो सिंह असतो त्याला त्यांच्या महालात सोडूया. असा प्लॅन शिजला, ठरला आणि त्याप्रमाणे एक्झिक्यूट पण झाला. आणि सिंह महालात सोडला आणि दासीने आधी बघितला म्हणल्यावर दासीने जोरात राणीसाहेबांना हाक मारली की राणीसाहेब सिंह आलेला आहे महालात. म्हणल्यावर राणीसाहेब इकडे कृष्णांची पूजा करत होत्या आणि अतिशय शांतपणे ती सिंहाकडे बघून म्हणाल्या की अरे वा, भगवान नरसिंह आलेत आज आपल्या महालात. म्हणल्यावर ते दासी पण खलास झाली, तिची निष्ठा सुद्धा त्या क्षणाला कमी पडली. आणि भगवंताने काय केलं की नरसिंह रूपात त्यांना दर्शन दिलं हो राणीला आणि सगळ्यांना. म्हणजे सिंहाचं सगळं ट्रान्सफॉर्मेशन हे नरसिंह अवतारात दर्शन दिलं राणीला. काय चमत्कार आहे ना. म्हणजे निर्भयता पण आपल्याला अजिबात नाहीये. आम्ही पाल आली तरी इथे घाबरून गेलो नाही परवा की बापरे आता साडीत शिरते का ड्रेसमध्ये शिरते असं म्हणून, तर सिंह बिंह समोर आला तर <laughs> काय होईल कोणास ठाऊक. तर ही निष्ठा बघून भगवंत धावत आले, पाद्यपूजा केली त्यांनी, राणीला आशीर्वाद दिला, दासीचं कौतुक केलं की तू राणीला सुद्धा कृष्णमय करून सोडलंस म्हणून तिचं कौतुक केलं. आणि आता राजाचा परामर्श घ्यायला चालले त्याच अवतारात.
आणि काय इकडे महालात आले आणि ज्या लोकांनी राजाचे कान भरले होते त्यांचा आधी खात्मा केला पहिला. म्हणजे तुम्हाला वाटतं ना की अन्याय, देव अन्याय करतो हो चांगल्या माणसांवर, नाही अहो, शुद्ध भाव पाहिजे. आपण काल गोंदवलेकर महाराजांचं एक अति महत्वाचं वाक्य काय ऐकलं की अंतःकरण शुद्ध असेल तर देव धावत येतो, अंतःकरण निर्मळ नसेल तर देव आखडता हात घेतो. आणि आपल्या सगळ्यांचं अंतःकरण अशुद्ध असल्यामुळे तो धावत येत नाहीये. नाहीतर तो यायला काय द्रौपदीला नाही आला, तो यायला ध्रुवाला नाही आला, का बरं येणार नाही? आत्ता राणी रत्नावतीला धावत नाही आला. पण आपल्याला निष्ठा वाढवायची. आणि काय केलं, त्या मंत्रिमंडळाचा खात्मा केला आणि राजा राजा सिंहासनावर बसला होता, त्या सिंहासनाला जोरात लाथ मारल्यामुळे राजा खाली कोसळला आणि त्याला एक थोबाडी दिली भगवंतांनी जोराची. आणि फक्त त्याचा वध केला नाही, कारण भक्ताच भक्ताची काळजी की तिचे तिचं सौभाग्य आहे म्हणून राजाला सोडला भगवंतांनी आणि भगवंत अंतर्धान पावले. त्याच्यानंतर राजानी आणि त्याच्या भावानी म्हणजे दिरानी असं ह्या राणी रत्नावतीची माफी मागितली की आम्ही परत असं काही करणार नाही, कारण एवढा हिसकाच भगवंतांनी दिलेला होता. तर त्यामुळे आपल्याला तुम्ही म्हणाल भगवंत का येणार आहे चतुर्भुज, अजिबात येणार नाहीत. पण छोट्या छोट्या गोष्टींमधनं आज त्या भगिनी आल्यात का की परवा त्या गाडीवरनं पडलेल्या होत्या, त्या आल्यात का? त्या आल्यात? अच्छा, तर त्या रात्री मी अनुभव सांगितला होता, पण त्या असताना त्या म्हणाल्या की रोज तुम्ही जे काय सांगताय ना त्याची प्रचिती मला आली, कारण ट्रक ट्रक खाली आम्ही दोघं जायची वेळ आली आणि ट्रकचा ब्रेक लागला नाही, पण अगदी शेवटच्या शेवटच्या मुवमेंटला ट्रकचा ब्रेक लागला होता आणि थोडंसं खरचटलं होतं पडल्यामुळे, पण त्यांना ही प्रचिती आली. म्हणजे चतुर्भुज होऊन जरी आले नाहीत भगवंत तरी कोणत्या ना कोणत्या प्रकारे ते आपली रक्षा करतातच. तर आता आपण ते छान गीत आहे ते आपण म्हणायचं. मी पहिली लाईन म्हणणार, तुम्ही लगेच ती तीच लाईन रिपीट करायची, हा, म्हणजे आपल्याला कृष्ण लीला वर्णन झाल्यासारखं होईल. चालेल ना? कौन कहते है भगवान आते नहीं, कौन कहते है भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, तुम मीरा के जैसे बुलाते नहीं, achyutam keshavam कृष्ण दामोदरम, achyutam Krishna Damodaram Ram Narayanam Janaki Vallabham Ram Narayanam Janaki Vallabham. कौन कहते हैं भगवान खाते नहीं, कौन कहते हैं भगवान खाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं, बेर शबरी के जैसे खिलाते नहीं. achyutam keshavam Krishna Damodaram Ram Narayanam Janaki Vallabham. नाम जपते चलो काम करते चलो, नाम जपते चलो काम करते चलो, हर समय कृष्ण का ध्यान करते चलो, हर समय कृष्ण का ध्यान करते चलो. achyutam keshavam Krishna Damodaram Narayanam Janaki Vallabham. याद आएगी उनको कभी ना कभी, याद आएगी उनको कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देंगे कभी ना कभी, कृष्ण दर्शन तो देंगे कभी ना कभी. achyutam keshavam Krishna Damodaram Ram Narayanam Janaki Vallabham. achyutam keshavam Krishna Damodaram Ram Narayanam Janaki Vallabham. achyutam keshavam Krishna Damodaram Ram Narayanam Janaki Vallabham. Gopal Krishna Maharaj की जय.